मित्रांनो नमस्कार, स्वागत आहे तुमचं आपल्या टेक्निकल मराठी गुरु या यूट्यूब चॅनलवर. तर मित्रांनो, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना या योजनेत अशा बऱ्याच महिला लाभार्थी आहेत ज्यांचा आता हप्ता हा आता बंद होणार आहे. तर या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेऊया तर त्या कोणत्या लाडक्या बहिणी आहेत. तर तत्पूर्वी चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करा. चला तर मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करूया. तर मित्रांनो, यामध्ये पहिला मुद्दा म्हणजे ज्यांच्या कुटुंबाचं वार्षिक उत्पन्न हे 2.5 लाखांपेक्षा जास्त आहे अशा महिलांचा लाभ हा बंद होणार आहे. त्यानंतर जे कुटुंब इन्कम टॅक्स रिटर्न म्हणजेच ITR भरतं त्यांचासुद्धा लाभ हा बंद होणार आहे. त्यानंतर ज्या महिलांचं वय 21पेक्षा कमी आहे आणि 65पेक्षा जास्त आहे अशा महिलासुद्धा यामध्ये आहेत. त्यानंतर संजय गांधी निराधार योजनेचा जे महिला लाभ घेतात अशासुद्धा महिला यांचं बंद होणार आहे. त्यानंतर ज्यांच्याकडे फोर व्हीलर आहे म्हणजे त्यामध्ये ट्रॅक्टर वगळता इतर फोर व्हीलर आहे यांचा लाभ हा बंद होणार आहे. त्यानंतर PM किसान योजना व नमो शेतकरी योजना यामध्ये ज्या महिला लाभ घेतात त्यांना फक्त 500 रुपये हे मिळणार आहेत आणि एका कुटुंबामध्ये आता फक्त दोनच महिलांना लाभ मिळणार आहे, ज्यामध्ये एक अविवाहित आणि एक विवाहित महिला अशा दोनच महिलांना एका कुटुंबामध्ये लाभ मिळणार आहे. तर अशा प्रकारे अपात्रतेच्या नियम व अटी मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या जो काही GR आहे त्यामध्ये आलेल्या आहेत. तर धन्यवाद मित्रांनो, व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा आणि अशाच नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओसाठी चॅनल सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून तुम्हाला अशीच माहिती ही मिळत जाईल. धन्यवाद.